नमस्कार, आज मी कमी वेळामध्ये होणारी खूप टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे व्हेज मसाला पुलाव. जर का तुम्ही कधी बाहेरून थकून आला असाल आणि अशा वेळी तुम्हाला खूप टेस्टी आणि मसालेदार काही खावंसं वाटत असेल तर अशा वेळी तुम्ही घरात ज्या भाज्या असतील त्यातील तुमच्या आवडीच्या भाज्या घालून तुम्ही व्हेज मसाला पुलाव पटकन बनवू शकता. तर चला तर मग आपण व्हेज मसाला पुलाव बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतात ते आपण पाहूया. त्यासाठी इथे मी एक किलो बासमती तांदूळ घेतला आहे. ग्लासाच्या मापानुसार म्हटलं तर इथे मी चार ग्लास तांदूळ घेतला आहे. तुम्ही इथे दुसरा कोणताही तांदूळ वापरू शकता. तांदळाला आपल्याला भिजत ठेवायचं नाहीये. तांदळाला वरून पावडर लावलेली असते ती जाण्यासाठी आपण हे तांदूळ तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे धुवून घेतलेले तांदूळ असेच ठेवून द्यायचे. इथे आता आपण काही खडे मसाले घेतलेत. तर इथे चार तेजपत्ता घेतलाय, दालचिनीचा एक मोठा तुकडा घेतलाय, एक मोठी वेलची घेऊन सात ते आठ हिरव्या वेलच्या घेतल्यात, आठ नऊ काळी मिऱ्या घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर पाच सहा लवंगा घेऊन दोन चक्रफूल घेतले आहेत. इथे आता आपण काही भाज्या घेतल्या आहेत त्या आपण पाहूया. हे मी फ्लावरची फुले तोडून घेतली आहेत. फ्लावरची लहान फुले मी तशीच घेतली आहेत आणि जी काही मोठी फुले आहेत ती मी दोन भागांमध्ये कट करून घेतली आहेत. फ्लावर इथे मी दीड वाटी घेतला आहे, एक वाटी गाजर घेतला आहे. गाजरावरील साल काढून गाजर हे एक एक इंचावर कट करून घेतले आहेत. फरसबीसुद्धा एक वाटी घेतले, ती सुद्धा एक एक इंचावर कट करून घेतली आहेत. एक कप मटर घेतले. इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे घेतले, ते असे उभे पातळ कापून घ्यायचे. कांद्याचा प्रत्येक पीस असा मोकळा करून घ्यायचा आहे. पाच सहा मिरच्या अशा उभ्या चिरून घेतल्या आहेत. दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेऊन त्यावरील साल काढून कट करून घेतले. मीडियम साईजचे चार टोमॅटो घेऊन ते सुद्धा बारीक चिरून घेतले. गॅसच्या मीडियम फ्लेमवर एक पातेले ठेवून त्यामध्ये तीन चमचे मी तेल घालून घेतले. त्यामध्येच तीन लहान चमचे तूप घालून घ्यायचे. तुपामुळे पुलावाला खूप छान अशी टेस्ट येते. फक्त तेलसुद्धा वापरून हा भात तुम्ही बनवू शकता. आता हे तेल आणि तूप हलकंसं गरम झाल्यावर त्यामध्ये हे खडे मसाले घालायचे आहेत आणि एक लहान चमचा जिरे घालून घ्यायचे. हे चांगलं तेलामध्ये थोडंसं परतायचं आहे. आता जिरं असं छान असं फुललं की यामध्ये आपण आता उभा चिरलेला कांदा घालून घेऊया. गॅसची फ्लेम ही मोठी ठेवूनच हा कांदा थोडा वेळ परतत राहायचा आहे. कांदा थोडासा मौसूद होईपर्यंत हा परतून घेऊया. कांद्याचा कलर हलकासा चेंज झाला की आपण यामध्ये अद्रक, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर याची पेस्ट घालून घेऊया. ही पेस्ट बनवण्यासाठी इथे मी दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या घेऊन एक इंच अद्रक आणि थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर यामध्ये घेतली आहे. इथे मी ही पेस्ट तीन चमचे घेतली आहे. अद्रक आणि लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत ही पेस्ट या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. पाच सहा उभ्या चिरलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत.
बारीक चिरलेले चार टोमॅटोसुद्धा यामध्ये घालून घेऊया. टोमॅटोसुद्धा यामध्ये चांगले मौसूद होऊन द्यायचे. टोमॅटो चांगले शिजले की आपण यामध्ये काही भाज्या ॲड करूया. या भाज्यांमध्ये जर का तुम्हाला एखादी भाजी नको असेल तर ती तुम्ही नाही टाकली तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्यातल्या तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या घालूनसुद्धा हा पुलाव तुम्ही बनवू शकता. बटाटा आणि मटरसुद्धा यामध्ये आपण ॲड करूया. आता या भाज्या तेलात चांगल्या परतून घेऊया. भाज्या यामध्ये चांगल्या मिक्स झाल्या की आता आपण यामध्ये काही सुके मसाले ॲड करूया. हळद अर्धा चमचा घालून एक चमचा जिरे पावडर घातली आहे. दोन चमचे धना पावडर घालायची आहे. दोन चमचे रेड चिली पावडर घालून दोन चमचे बिर्याणी मसाला घालायचा आहे. आता थोडंसं भाज्यांपुरतं मीठ घालून घेऊया. हे सर्व मसाले आता आपण या भाज्यांमध्ये चांगले मिक्स करून घेऊया. तीन ते चार मिनटं ह्या भाज्या थोड्याफार प्रमाणात शिजून घ्यायच्या आहेत. भाज्या इथे पूर्ण शिजवायच्या नाही आहेत. गॅसची फ्लेम ही एकदम स्लो करून आता यामध्ये एक कप दही घालून घ्यायचे आहे. दही घेताना आंबट न घेता एकदम फ्रेश दही घ्यायचे आहे. दहीसुद्धा यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या भाज्या थोडाफार शिजल्या की आता यामध्ये भिजवलेले तांदूळ घालून घेऊया. हे तांदूळ अलगद असे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. तांदूळ इथे अजिबात न तुटता अलगद असं हाताने मिक्स करून घ्यायचे. तांदूळ मिक्स करताना चमचा हा शक्यतो टोपाच्या साईडने घालायचा आहे, त्यामुळे तांदूळ हे तुटणार नाही. यामध्ये आता आपण पाणी ॲड करूया. इथे पाण्याचं प्रमाण घेताना जेवढे आपण तांदूळ घेतले त्याच्या दुपटीने पाणी घ्यायचं आहे, म्हणजे भात हा मस्त शिजून चांगला मोकळा होईल. आता इथे मी चार ग्लास तांदूळ घेतले, त्याच्या दुपटीने मी आठ ग्लास पाणी यामध्ये घातले. आता वरून आपण थोडेसे पुन्हा मीठ घालून घेऊया. सुरुवातीला आपण इथे भाज्यांमध्ये मीठ घातलं होतं, त्यानुसारच इथे मीठ घालून घ्यायचे. वरून आता मी इथे भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि अर्धा असा लिंबू पिळून घेतला आहे. हे सर्व आता पुन्हा एकदा चांगला मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम ही मोठी ठेवून आता या भातातलं पाणी आटेपर्यंत यावर झाकण ठेवायचे. थोड्या वेळाने आपण आता झाकण काढून बघूया. तर इथे आता भातातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम ही स्लो करून सात ते आठ मिनिटभर तरी पुन्हा झाकण ठेवायचं आहे किंवा भात पूर्ण शिजेपर्यंत झाकण ठेवायचं आहे. आता इथे आपण झाकण काढून बघूया. तर भात इथे पूर्ण शिजून तयार झाला आहे. तर भात हा चमच्याने मधूनच न काढता असं साईडने काढायचा आहे. साईडने असा अलगद भात काढल्याने भाताची शीतं न तुटता अगदी तशीच राहतात.
तर इथे भात हा मस्त शिजून छान असा सुटसुटीत झाला आहे. आता यावर पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालून सर्व करून घेऊया. तर हा भात तुम्ही बटाटा आणि मटर घालूनसुद्धा नुसता बनवू शकता. बिर्याणी मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसालासुद्धा घालून हा भात बनवू शकता. तर असा हा आपला पुलाव दह्याबरोबरसुद्धा खूप टेस्टी लागतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.